नमस्कार मित्रांनो, बघा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ह्या जसं काय तुम्ही बघू शकता, हे आपलं पूर्ण गावरानी कोंबडी पालन आहे. त्याच्यामध्ये काय झालं भावांनो, आता पावसाळा सुरू झालेला आहे, आता अंडे पिल्ले काढायचा टाईम झालेला आहे. बघा काय झालं, <clears throat> मला खूपसे कॉल येत होते आणि पिल्ल्यासाठी, त्यासाठी भावांनो आता मला पिल्ले काढणं गरजेचे होते. त्यासाठी जे आता श्रावण पण चालू आहे, अंड्याचा खप थोडा कमी असल्यामुळं भावांनो हे बघा, हे जे तुम्हाला मार्कर दिसत असेल याच्यावर जर तुम्ही बघाल तर भावांनो हे जे मी अंडे काढले आहे, हे बघा काही अंडे ते आहे याच्यात जे मला चांगले वाटले तेच अंडे, मोठ्या साईजचे अंडे काढले आहे, त्याच्यामध्ये मार्क करून आता ठेवलेले आहे. हे जे तुम्हाला दिसत असले दोन ट्रेमधले अंडे, हे भावांनो आता कोंबडी खाली बसवणार आपण, त्याच्यामध्ये पण काही अंडे मशीनमध्ये पण काढतो, त्याचा एक व्हिडिओ तुमच्याकडे वेगळा येईल, तो पण नक्की बघाल. <clears throat> तर भावांनो आता बघा तुम्हाला पूर्ण नियोजन सांगितलेलं आहे का हे जे आहे याच्यावरच आपण पूर्ण पिल्ले काढणार आहोत. आजची तारीख मला वाटते कदाचित 27 तारीख आहे, मी आता बघितलं नाही त्याच्यामुळं. <clears throat> तर म्हणून आजपासून तुम्हाला पूर्ण अपडेट येत राहील आपल्या चॅनलवर. मागे मध्ये मध्ये आपले मोठे व्हिडिओ येणं बंद झाले होते आपल्या चॅनलवर, कारण का थोडं बिझी शेड्यूल असल्यामुळं. तर म्हणून आता आपण पूर्ण हॅचरीमध्ये तर होणारच आहे आपले काही काही त्याच्यामध्ये आपण कोंबडी खाली पण अंडे ठेवतो. तर भावांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा कुठल्या कुठल्या कोंबडीवर अंडे बसवायचे ते पण दाखवून देईन तुम्हाला सर्व, न कुठल्या कोंबड्यावर अंडे बसवले आणि कसं नियोजन केलं ते पण ह्याच व्हिडिओमध्ये दाखवून देईन तुम्हाला. भावांनो जसं तुम्हाला सांगितलं, हे बघा हे इथे लहान कोंबडी आहे, तिच्यामुळे हिची कॅपॅसिटी कमी असल्यामुळे इथं 12 ठेवले. हे जे तुम्हाला दिसत असेल इथे, हे जे व्हाईट कोंबडी आहे हिची कॅपॅसिटी थोडे पंख मोठे आहे, याच्यामुळे मी तिथे 15 अंडे ठेवणार आहोत. तर भावांनो तुम्ही आपल्या कोंबडीला असं खूपसे प्रेशराईज करून जास्त अंडे नको ठेवा, जेणेकरून तिच्या पंखाखाली जेवढे अंडे येईल तेवढेच ठेवा, जेणेकरून काय होते नंतर आपल्याला त्रास होत नाही. तर भावांनो मग नाही तर पिल्ले खराब अंडे बाहेर काढते ती आपल्या पंखाच्या, आणि त्याच्यामुळे मित्रांनो त्याच्यात जीव तयार झाला तो नंतर मरते. हे माझ्यासोबत खूपदा घडलं आहे, म्हणून तुम्हाला एक चांगला सल्ला म्हणून देतो. हे बघा इथे आपण 12 अंडे ठेवलेले आहे, तिच्याखाली आपण अंडे ठेवणारे आहे. प्लस तिकडे तुम्हाला जाळीचा अगोदर तिकडे काही दिसत असेल असे आपण जागेवर ठेवायचे, जेणेकरून दुसरी कोंबडी येऊन हिच्यावर अटॅक केला नाही पाहिजे. न केला एखादी आली पण आणि अंडे दिले, त्यासाठी हे म्हणजे तुम्हाला कलर मी मार्क केलेले असेल ते तुम्हाला दिसत असेल कदाचित, तर ते त्या तसं करून ठेवा, जेणेकरून आपण दुसरं नवीन अंडं ओळखू शकलो पाहिजे. चला भावांनो आता मी आपले कोंबडी याच्या अगोदर सर्व अंडे ठेवून देतो. आता हिला पण उठवावं लागेल, हिला पण उठून देतो. हे आल्यानंतर आपण बघून घेऊ. हे बघा हे खुडप कोंबडी ओळखायचे कसं, हे बघा हे जे एवढी बोंबलत आहे समजून जावा.